नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सअपमध्ये कोणीही ग्रुप बनवतंय आणि कोणीही तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ऍड करतंय असं तुमच्याबरोबर झालं आहे का? जर हे झालं असेल आणि जर ते तुम्हाला थांबवायचं असेल, म्हणजेच फक्त तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधील व्यक्तींनी किंवा तुम्हाला हवा असलेल्या व्यक्तींनीच फक्त तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करावं, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ऍड करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते कसं करायचं आणि त्यासाठी व्हॉट्सअपमध्ये कोणती सेटिंग करावी लागते ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता इथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्हाला येथे सेटिंग्सचं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे प्रायव्हसीचं एक तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल दुसऱ्या क्रमांकाचं, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे विविध प्रायव्हसी सेटिंगचे ऑप्शन्स मिळतील. त्यापैकी तुम्ही इथे पाहू शकता की खाली येथे ग्रुप्सचं एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल आणि येथे लिहिलेलं आहे Who can add me to groups, म्हणजेच मित्रांनो आपल्याला कोण ग्रुपमध्ये ऍड करू शकतो असा त्याचा अर्थ होतो. आता पहिलं जे ऑप्शन सिलेक्टेड आहे ते एव्हरीवन आहे, म्हणजेच येथे व्हॉट्सअपवर जेवढे पण व्यक्ती आहेत त्यापैकी कोणीही तुम्हाला WhatsApp group बनवून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करू शकतो. दुसऱ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे माय कॉन्टॅक्ट्स, म्हणजेच फक्त तुमच्या जे मोबाईलमध्ये फोनचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत, तुमचे जे कॉन्टॅक्ट सेव्ह केलेले आहेत त्याच व्यक्ती फक्त तुम्हाला येथे WhatsApp group बनवून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करू शकतात. तिसरं इथे ऑप्शन आहे माय कॉन्टॅक्ट एक्सेप्ट, म्हणजे तुमच्या कॉन्टॅक्ट आणि हे इथून तुम्हाला एक्सेप्टसाठी काही येथे असे येथे हे कॉन्टॅक्ट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आता मी येथे 6 कॉन्टॅक्ट सिलेक्ट केले आहे. त्यानंतर तुम्हाला खाली टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. म्हणजेच मित्रांनो, आता मी पुन्हा इथे ग्रुप्सवर येथे क्लिक करत आहे. म्हणजेच तुम्ही इथे पाहू शकता की माय कॉन्टॅक्ट एक्सेप्ट हे मी सिलेक्ट केलेलं आहे आणि मी जे 6 व्यक्ती येथे सिलेक्ट केलेल्या होत्या त्या सोडून इतर ज्या पण व्यक्ती माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आहेत त्या सर्व व्यक्ती मला WhatsApp group बनवून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करू शकतात. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कोणत्या व्यक्ती आपल्याला ॲड करू शकतात याबद्दलची सेटिंग शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला Subscribe करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.